कसे आहे? ये हसला हसला, ये हसला हसला, हसते हसते.
हाय, हॅलो, नमस्कार. मी ज्योत्स्ना तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आम्ही पुन्हा आलेल्या मावशींच्या गावाला. कारण हे तसंच आहे, कारण एप्रिल महिना सुरू झाला की इकडच्या रहिमतपूर आणि पुसेसावळी या साईडच्या छोटे मोठे जी गावं आहेत त्यांच्या जत्रा सुरू होतात. तर आज आहे मावशींच्या गावाची म्हणजे Unchithane या गावाची जत्रा. सो जत्रा अटेंड करण्यासाठी आम्ही पुन्हा आलेलो इथे. मजा तर भरपूर येणार आहे, कारण इतके दिवस गेले तेव्हा जत्रा तर नव्हती, तरी पण खूप मजा केली समियाने आणि कबीरने. आणि म्हटलं की जत्रा पुन्हा कधी बघायला मिळेल माहिती नाही, सांगता येत नाही. आणि याच्या आधी कधी समियाने अटेंड केली नाही आहे जत्रा, कबीरची तर फर्स्ट टाईमच आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. सो म्हटलं त्यांनाही कळेल की जत्रा काय असतं ते. आणि मजा तर येतेच भरपूर, कारण मी खूप वेळा गेलेली आहे जत्रेला. सो ती मजा अटेंड करायला माझ्यासोबत समिया कबीर तर असणार, पण तुम्ही सगळेसुद्धा जॉईंट व्हायला अशी आशा करते. छान सकाळी सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहे. नैवेद्य दाखवायचं म्हणून पुरणपोळ्यांची तयारी सुरू आहे घरामध्ये. कबीरला गरम होते म्हणून बाहेर घेऊन बसलेली आणि समियाचे इथे खेळ, समिया इकडे गाडी गाडी खेळते. सो लवकरच आता सगळे आम्ही रेडी होणार आहे, कारण आता थोड्या वेळातच पालखी येणार आहे. सो पालखीची काय धमाल मस्ती असते ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. पण तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नाही तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण पुढे देखील असेच धमाल मस्तीवाले व्हिडिओ बघायला मिळणार आहेत आपल्याला. आणि तुमचे गाव कोणते आहे आणि तिथे कधी तुमची जत्रा असते गावाची ते नक्की कमेंट करून मला सांगा.
तिथे पण आहे चार. तर आता आम्ही निघालो गावामध्ये, जत्रा भरली आहे, जत्रा बघण्यासाठी. समिया एक्सायटेड आहे. समिया काय काय घेणार आहे जत्रेमध्ये? खूप सारी खेळण्यांची दुकानं पण असतात, खाऊ खाण्यासाठी खूप सारे स्टॉल पण असतात. तर जत्रेला देवावरती हे उधळतात गुलाल आणि खोबरे. हा, समियाची सुरुवात इथूनच झाली आईस्क्रीम बघून. येताना येताना खायचं, अजून आपण गेलो नाहीये पुढपर्यंत. चलो चलो, डॅडा पुढे आहे ना, डॅडाकडे चला. भजीचा स्मेल इथपर्यंत आहे. वा वा वा. ज्यूस. समी आईस्क्रीम खाणार आहे की ज्यूस? ओके. आईस्क्रीमचे अनलिमिटेड स्टॉल आहे, कारण आता गरमी खूप आहे तर आईस्क्रीमच खातील लोक जास्त. आणि सगळे कलरने माखलेले आहेत गुलालाने. आईस्क्रीम खाण्यासाठी गर्दी केवढी झाली आहे. आणि इथे समोर मंदिर दिसत. समिया, ह्याला बोलतात कंदी पेढे. खाल्लास ना त्या दिवशी पेढा? नाही, येतो येतो. आई हे काय आहे? कशासाठी? अच्छा, ओके. आणि इथे समियाचं फेवरेट दुकान दिसलंय, आताच घेणार आहे. आपण जाऊन आलो असतो ना.
जत्रेमध्ये आला तर ते घेणं मस्ट आहे ना. आणि कबीरला कबीरला ते डमरूवाला घ्यायचंय.
मम्मी हे पाहिजे.
समियाला हे पाहिजे आणि कबीरला ते डमरू घ्यायचंय. आहे का यांच्याकडे पण?
काय घ्यायचंय?
ये बांकू ये कसे आहे? ये हसला हसला, ये हसला हसला, हसते हसते. ये आवडलं तुला? आवडलं आवडलं, हसते हसते.
समय हे घ्यायचं.
समियाला पिपाणी. हा,
याला दिसते स्पिनर पाहिजे पिवायला.
समियाला काय पाहिजे?
दाखव कसं करायचं.
येतंय का चालवतं ते? ओ ओ सुपर सुपर. ये समिया हॅपी. इथे कुरमुरे फरसाणचं आहे. आपण हे घेऊया जाताना कुरमुरे कबीरसाठी. हा,
नाही नाही बरोबर.
आणि यांची होळी बघा. बघ कशी मजा करतात आहेत. बघ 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 कशी मजा. पकडलं त्याला, पकडलं. तिला आणि कोण बसलेलं आहे? कबीर सुद्धा पंक्तीला बसलेला आहे. ये खावा हो, लाजू नका, खावा खावा खावा. देते ना. जत्रेहून येताना आम्ही काही खाल्लं नव्हतं, म्हणून येता येता आम्ही थोडीशी जलेबी आणली होती आजींसाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणलेली आहे. समियाने येता येता चॉकोबार खाल्लेला आहे, पण आता आम्ही आईस्क्रीम खाणार आहे सगळे. कबीरला आवडलंय ना? कबीरला दे खेळायला.
तुटेल ना ग, तुटेल ना, तुटेल ना तो.
सोडकी त्याला दिल.
समीहा.
ये ये नाचो कसा बंकू नाचो दंग रे तिकडे दंग.
थांब ते ना.
पडेल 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 पडेल. आजचा दिवस तर संपला, पण जत्रा अजून काही संपलेली नाही आहे. जसं आज पुरणपोळीचं जेवण असतं तसं उद्या मटण वगैरे असणार आहे इकडे. सो मजा अजून चालूच राहणार आहे. पण असे धमाल मस्तीचे व्हिडिओ बघण्यासाठी जर तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजची जत्रा तर छान झाली, म्हणजे समिया आणि कबीरने इतके एन्जॉय केले गेलेत. इकडे झोपलेले आहेत, बाहेर मस्त थंडगार हवा सुटलेली आहे. आणि तर रात्र भरपूर झालेली आहे. पालखीचा आवाज अजून देखील येतोय, म्हणजे अजून देखील गावामध्ये मस्ती मजा चालूच आहे. तर उद्या पण अशीच चालू राहणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.